आज या ठिकाणी दुर्दैव हो म्हणावं लागेल आपल्या राज्य सरकारचं की आजपर्यंतच्या पिढ्या पिढ्या ज्या समाजानं ज्या घटकानं म्हणजे नाभरिक समाजानं समाजाची सेवा अतिशय से प्रामाणिकपणानं केली अशा या आदर्श नाविक नाभिक समाजानं केशी शिल्पी सेना महाराज शिल्पी महामंडळ आम्हाला द्यावं याच्यासाठी राज्य सरकारकडून मागणी केल्यानंतर या मंडळींना अमरण उपोषणाच्या जा मार्गापर्यंत जावं लागतंय हे आपल्या राज्याचं फार मोठं दुर्दैव आहे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी पाठिंबा द्यायला आल्यानंतर राज्य सरकारनं आतापर्यंत हजारो कोटी रुपये खर्चाचे अनेक निर्णय घेतले यात यशस्वी अयशस्वी काही अडचणी आल्या या भागात मी जाणार नाही परंतु या निमित्तानं मी अगदी खरखर पाठिंबा या समाजाच्या मागणीला दिलेला आहे मी नेहमीच उपेक्षित समाजाचं प्रतिनिधित्व करणारा कार्यकर्ता आहे मी पदापेक्षा उपेक्षित समाजाला मदत करणं हेच माझं मोठेपण किंवा हेच माझं पद आहे असं मी कायम समजतो आज या ठिकाणी ही समाजानं केलेली मागणी अनेक दिवसाची आणि अशी काही फार मोठी राज्य सरकारच्या तिजोरीवर फार मोठा बोजा पडल आणि राज्य सरकार काय अडचणीतील असतं काहीच नाही यामध्ये आणि अतिशय काय झालंय हा पूर्वीप्रमाण पूर्वीपासून नाविक समाजाचा दाढी कटिंग करणं हा पारंपरिक व्यवसाय आहे परंतु या स्पर्धेच्या जगामध्ये काय झालेला आहे हा गरीब माणूस आहे गरीब समाज आहे त्यांच्याकडे भांडवल नाही मग आमच्यासारखे टगे भांडवल आणि कुणाला तरी पैसे द्यायचे इतर तिकडून राजस्थानातनं उत्तर प्रदेशमधन माणसं आलाय आणि चांगलं नाव्याचं दुकान टाकायचं मग या परंपरागत व्यवसायावर सुद्धा मोठ्या प्रमाणावर गडा आलेली आहे आज तुम्ही मुंबईला पुण्याला गेल्यानंतर तिथं नाव्याचं दुकान दिसणार नाही तिथं बाहेरनं बिहार उत्तर प्रदेश गुजरात हे आलेले आहेत मांदल मांदल मी मुंबईचा अनुभव घेतला आहे पुण्याचा अनुभव घेतलेला आहे मग या पोराने जायचं कुठं मांडवत नाही धंदा करायला पण मांडवत नाही स्वतःच्या परंपरेचा म्हणून राज्य सरकारनं हे महामंडळ करणं ही अतिशय काळाची गरज आहे आणि याच्यासाठी महामंडळ करायचं आहे किंवा कुणीतरी महामंडळ मागितलं म्हणून आम्ही मागितलं असं काही ह्या समाजाचं नाही आणि म्हणून मी या ठिकाणी यांना सांगितलंय मी सत्तेपेक्षा संघर्ष करणारा कार्य आहे आणि मी या समाजाला आज या ठिकाणी शब्द देतोय की हे महामंडळ होईपर्यंत जेवढी लढाई करावी लागेल त्या सगळ्या लढाईमध्ये सेनापती म्हणून दीपक साळुंगे तुमच्या बरोबर असेल कारण शेवटी समाजाचं पोट महत्वाचं आहे दीपक आपण काय तर समाज मंदिर दिलं दहा लाखाचं बापू ठोकऱ्यांनी पंधरा हजाराचं अमुक दिलं हे एकत्रित बसायला ठीक आहे समाजाच्या पोटाचा प्रश्न सोडवला पाहिजे हे सगळ्यात महत्वाचं मी मानतो त्यामुळे कुठं प्रसिद्धीपेक्षा काम मनापासून करावं मग समाजाचे आशीर्वाद मिळतील ही माझ्या आईची शिकवण आहे मला आणि म्हणून नाभिक समाजानं मागितलेली मागणी अतिशय योग्य आहे आणि ही मागणी पूर्ण होईपर्यंत जेवढा करावं लागेल तेवढा संघर्ष पूर्ण करून हे महामंडळ आम्ही राज्य सरकारकडून घेतल्याशिवाय राहणार नाही असा ठाम या ठिकाणी मी संकल्प सोडून या ठिकाण मी मुंबईला जाणार धन्यवाद बीएन जनमत सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आपल्या हक्काचं आपलं न्यूज